राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यांच्यामध्ये व्यवसाय शिक्षणाची नवकल्पना मांडली. सन 2025-26 या वर्षी इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये कार्यशिक्षण या विषयांतर्गत कृषी शिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्याने इयत्ता 10वीपर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये कृषी विषयाचा समावेश करण्यात येणार आहे. याबाबत विभागाने अंमलबजावणी करावी असे निर्देश शालेय शिक्षण राज्यमंत्री drPankajBhoyer यांनी दिले. शालेय अभ्यासक्रमात कृषी अभ्यासक्रम समाविष्ट करण्याबाबत मंत्रालयात शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीला शालेय शिक्षण विभागाचे उपसचिव तुषार महाजन, तर दूरदृश्य प्रणालीद्वारे माध्यमिक शिक्षण संचालक महेश पालकर, सहसंचालक हारून अत्तर, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे वरिष्ठ प्राध्यापक आर्यन वाकोडे सहभागी झाले होते. राज्यमंत्री भोयर म्हणाले, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अनुसार राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 तयार करण्यात आला आहे. तसेच त्यानुसार शालेय शिक्षण अभ्यासक्रम 2025चे कामकाज अंतिम टप्प्यात आहे. या नवीन अभ्यासक्रमामध्ये वय वर्ष 3 ते 8 मधील विद्यार्थ्यांना कार्य 2024 मध्ये बालकांच्या कार्यिक शिक्षण व विषयांतर्गत पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम कौशल्याबरोबरच 21व्या शतकातील महत्त्वपूर्ण कौशल्य तसेच कृषी, पर्यटन, व्यावसायिकतेचा पाया याच पायाभूत स्तरापासून घातला जाईल अशा उपक्रमाची मांडणी करावी. भारतीय संस्कृतीची रुजवणूक होण्यासाठी स्थानिक सण, समारंभ, परंपरा, कला, पिके, भौगोलिक रचना, उपलब्ध साधन सामग्री यांचाही विचार कार्यशिक्षण उपक्रमाची मांडणी करताना करावा. भारतातील शेतीचे महत्त्व, कृषी क्षेत्रातील गुंतवणूक, शेतीचे लोकजीवनातील विशेषता या सर्व बाबींचा विचार करता नव्या पिढीची नाळ कृषी क्षेत्राशी जोडण्यासह कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा विस्तार होण्यासाठी माती, पाणी, नैसर्गिक संसाधने, वनस्पती, स्थानिक पशुपक्षी या विषयातील नवीन उपक्रम सुचवण्यात यावेत असे निर्देशही राज्यमंत्री भोयर यांनी दिले. इयत्ता 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना परसबाग, सेंद्रिय शेती, तृणधान्य उत्पादन, अन्न प्रक्रिया, कृत्रिम बुद्धिमत्ता, बांबूंचा वापर, पाळीव प्राण्यांचे पोषण, कुक्कुटपालन, पर्यटन आणि आदरातिथ्य, जल व्यवस्थापनासाठी पाण्याचे लेखापरीक्षण, जैवविविधता नोंदणी, इंधनविरहित स्वयंपाक इत्यादी विविध विषय उपलब्ध करून देण्यात यावेत. शेतीसारख्या परंपरागत विषयात नवीन तंत्रज्ञानाची ओळख विद्यार्थ्यांना करून देत कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित साधनाचा उपयोग कसा करावा याचा अभ्यासक्रमात सहभाग असावा असेही राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांनी सांगितले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.